नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट येत आहे. उद्यापासून काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर कोकण आज 31 मे आणि उद्या 1 जूनपर्यंत असे 2 दिवस कोकणात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड जिल्ह्यात हवामान उष्ण व दमट राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या वतीने वर्तवलेला अंदाज आहे की तसेच रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात 2 व 3 जून रोजी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच विदर्भात आज उष्ण लाटेचा इशारा देखील देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड येथे आज 31 मे रोजी हवामान कोरडे असून 1 आणि 2 जूनला पुढील 2 दिवसात त्या ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.